गोकुळात जवाह कालपदाच्या सांगते ही राधा याच्या जंत गिरा मिगेले होते हलवाया बघा राधा काय म्हणते अहो मी गेले होते हलवाया

होती काया ही कवली कवली होती काया ही कवली कवली याची दिसते या उली याची दिसते या युली ऊली मग बघा खालून झाले पिवली बरोबर दिसते यावनचा गाव येऊली बरोबर आहे ना माग त्याला कॅनबा दिला होता इवली पोवनचा गाव कुठला पिऊली मुक्काम पोस्ट मुक्काम इवली कॅनमे तालुकानाचा चिल्ला प्रश्न मागं तुम्हाला कॅनबा दिला होता तो त्यांना नाही त्यांना जड गेला मग आता तुम्हाला इवली आणि तू चगाव येऊली राधा म्हणते यशोदा माता त्या कामामध्ये असताना कारण काना मित्रांनो चौदा वर्षानं त्या राधेपेक्षा लहान होता मग ह्या राधेनं अगदी आवडीनं प्रेमानं त्या कानाला सांभाळलं बरोबर आहे ना मग राधा काय म्हणते अगं यशोदे माते हा कवळा याला सोडून तू काम धंदा करतेस येऊली म्हणजे एवढीशी लंगोट त्याची बघा बुवा शब्द काय आहे एवढीशी त्याची लंगोट त्यानं सगळी पिवळी करून टाकला नाही एवढाच बुवा माझा विषय आता आल्या म्हणते कुठल्या ग्रंथात दिलाय तो तुमचा तुम्ही शोधा तुम्हाला सांगाय मी कुठल्या ग्रंथात दिलाय तुम्ही आल्यावर सांगा तुम्ही आल्यावर सांगा लोकांना सांगा कुठल्या ग्रंथात दिलाय त्या ग्रंथाचा लेखक कोण त्याचा कवी कोण तुम्ही सगळं आल्यावर सांगा तुम्ही गाता तुम्ही गवळणी आहे त्या आम्ही बोलू का त्या कुठल्या शास्त्रातले आहेत कुठल्या ग्रंथातले आहे राधा म्हणते का राधा म्हणते यशोने माते यशोदे माते अगं एवढासा सावला हा कौला जीव त्याला टाकून तू काम धंदा करतेस करतेस तो करतेस त्याच्याकडे करते। लक्ष पण नाही दिला एवढी मग एवढीशी लंगोट त्याची त्याला बांधतेस पण ती त्यानं सगळी पिऊली केला नाही एवढाच विषय घेऊ ना येऊ ना मला माहिती तुम्ही बाकी नाही मार्ड पण जंगण्या बदल मारता म्हणून म्हणतोय बा दबा ना

bom